स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगतवंदनीय जगद्गुरु महान वैष्णव वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी विराजमान असणारे ज्ञानेशप्रिय देवनिवासी श्री संत तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग असून तुकोबाराय अभंगांच्या माध्यमातून आपल्याला सांगतात की या मृत्यूलोकामध्ये माझा विश्वास जर कोणावरती असेल तर तो म्हणजे संतांच्या पायावरती आहे आणि मी त्यांचा सर्व दास आहे. चिंतनाला सुरुवात करण्या अगोदर थोडासा परिहार द्यायचा, तर तो म्हणजे असा सुंदर अशा वातावरणामध्ये चाललेला आपला गणपती उत्सव आणि त्यामध्ये माझ्या वाट्याला आलेली दहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा. खर तर वातावरण सुंदर आहे, गायनाचार्य सुंदर आहे, मृदंगाचार्य सुंदर आहे. गायनाचार्य आमचे सर्वज्ञ महाराज कोंडे, रघुनाथ महाराज सूर्यवाड व तसेच शिवनंदन महाराज शिरसाट आणि दर्शन महाराज भांबरे आणि मृदुंगाचार्य आमचे कृष्ण कृष्णा महाराज सूर्यवंशी व तसेच यक्ष महाराज कुलकर्णी. आणि ज्यांच्यामुळे मी आज या नारदाच्या गादीवरती उभा आहे तर ते म्हणजे माझे आई वडील व माझे गुरुवर्य श्री हरि हरिभक्तपरायण शिवशंकर महाराजमुळे व नम्रताताईमुळे. या सगळ्या गोष्टींचं कौतुक जर माझ्या ज्ञानोबारायांच्या भाषेमध्ये करायचं म्हटले तर ते असे करतायत की प्रथम वैसकाळी लावण्याची नवाळी प्रगटे जैसे आगळी अंगणांगी. एकंदरीत पाहिजे तर संपूर्ण कार्यक्रम लावण्यपूर्ण अशा स्वरूपात आहे आणि या कार्यक्रमामध्ये माझ्या वाट्याला आलेली कीर्तनरूपी सेवा. तसा जर विचार करायचं म्हटलं तर भगवंताचं नाम मुखामध्ये येणे हे कितीतरी फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. कारण एकदा भगवंताचं नाम मुखामध्ये येण्यासाठी कितीतरी जन्माची पुण्य असावी लागते, तेव्हा कुठे भगवंत आपल्यावरती कृपा करतो.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले देवाया विठ्ठले कृपा केले. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले देवाया विठ्ठले कृपा केले. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले देवाया विठ्ठले कृपा केले. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले देवाया विठ्ठले कृपा केले.
जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अनंत जन्माची असेल पुण्य सामग्री तेव्हाच मुखे येईल नाम श्रीरामाचे. या जन्माने आपण सर्वात मोठे भाग्यवान आहोत की आज या भगवत कीर्तनामध्ये बसलेलो आहोत. आणि या भगवत कीर्तनासाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा. कोणी म्हणाल कोण तुकोबाराय? तर ऐका, ज्यांच्या नावाच्या उच्चाराने यमालाही थरकाप सुटते ते तुकोबाराय. तुकाराम तुकाराम नाम घेता का ते यम. ज्यांच्या नावाचे उच्चाराने यमालाही थरकाप सुटते ते तुकोबाराय. ज्यांनी आपल्या सामर्थ्याच्या जोरावरती अभंग गाता पाण्यामध्ये तरल्या ते तुकोबाराय. ज्या आपल्या भगवत चिंतनाच्या सामर्थ्याने विष्णू स्वरूप झाले व तदैव वैकुंठाला गेले ते तुकोबाराय. आणि त्यांच्या सेवेसाठी निवडलेला आजचा अभंग विठ्ठल. एकाने तुकोबारायांना प्रश्न केला की का हो महाराज, तुम्ही म्हणता तुमचा संतांच्या पायावरती विश्वास आहे, तर याचे कारण काय? तेव्हा तुकोबाराय म्हणतात की मला मला हे माहित आहे की या एकाने तुकोबारायांना प्रश्न म्हणतात की मला हे खरेच माहित आहे की या जगामध्ये माझे खरे हित करणारे तेच आहेत. जेव्हा जेव्हा ते ब्रह्मरसाच्या पंक्तीत बसतील तेव्हा तेव्हा त्यांच्या पात्रावर राहिलेले शीतपीठ अन्न अन्नप्रसाद हे ग्रहण करेल व त्यांचे अमृत वचन कधीच मोडणार नाही. म्हणून कारण माझ्या कारण माझा त्यांच्या पायावरती विश्वास आहे आणि मी त्यांच्या स्वभावी दास आहे. विठ्ठल.
मानवी जीवनामध्ये विश्वास अत्यंत महत्त्वाचा. मग क्षेत्र कुठले असो, परमार्थाचे असो वा संसाराचे असो. आता तुम्ही म्हणाल संसारामध्ये विश्वास कसा महत्त्वाचा, तर ऐका, संसाराचा गाडा नीट पुढे चालण्यासाठी पतीचा पत्नीवरती आणि पत्नीचा पतीवरती विश्वास असल्याशिवाय संसाराचा गाड्या पुढे नीट चालत नाही. नाहीतर आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की विश्वास कमी आणि संशय जास्त. पण माझे ज्ञानोबा म्हणतात की या जगामध्ये सर्वात मोठे पाप जर कोणते असेल तर ते म्हणजे संशय घेणे. संशयाहुनी थोर अनेक पाप नाही घोर, विनाशाचे आवड प्राणी असे. ठिकाणी विश्वास नाही तिथे चोरी आली, दगा आला, द्वेष आला, लपवालपवी आली आणि या सगळ्या गोष्टी आल्या की समजायचा संसाराचा काही दिवसांनी विनाश निश्चित आहे. जिथे विश्वास नाही तिथे तिथे विनाश निश्चित आहे. सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खेडेगावातील एक प्रसंग आहे. सासू व सुनेचा, दोघी राहिले एकाच घरात, पण दोघींचा काही एकमेकावरती विश्वास नव्हता. सून बाहेर गेली की सासूने काहीतरी बनवून खायची आणि सासू बाहेर गेली की सुनेने काहीतरी बनवून खायची, असे त्यांचे दररोजचे चालत होते. सून काही कामानिमित्त घराबाहेर गेले तर सासूला वाटलं चांगला चान्स आहे, आपण काहीतरी बनवून खावं. तर सांगा अर्जुन महाराज, लवकर बनणारा पदार्थ कोणता? शेवयाचा भात. तिने शेवयाचा भात बनवला, पण शेवयाचा भाताचं एक लॉजिक आहे, तो बनतो लवकर पण थंड काही लवकर होत नाही. मग दात नसल्याने ती ती हवा देते, फू फू करते, पण दात नसल्याने काय हवा लागत नाही. मग ती विचार करते, सासूबाई आली की आली की आपली चोरी पकडली जाईल, म्हणून ती विचार करते आपण मागच्या घराच्या उतरणीपाशी जाऊन बसले तर. मग ती मागच्या घराच्या उतरणीपाशी जाऊन बसते आणि तेवढ्याच बाहेरून आवाज येतो, आत्याबाई, ओ आत्याबाई. आत्याबाई काय होत देत नाही, कारण आत्याबाईला माहितच होतं की आपण जर ओ दिला तर आपली आपल्याला भात खाता येणार नाही आणि आपली चोरी पकडली जाईल. म्हणून सुनबाईला वाटलं चांगला चान्स आहे, सुन सासूबाई बाहेर गेल्यात तर मग ती स्वयंपाकघरात जाते आणि इकडे तिकडे बघते, तर चुलीवरती लाल बुंद झालेलं दूध दिसते. ती मोठा ग्लास घेते आणि त्या दुधाची सर्व साय साय करते, त्याच्यात तूप, काजू, बदाम, पिस्ता खूप काय काय टाकते आणि ते लाल चुलीवरचं लाल बुंद झालेलं दूध. तिलाही तसंच वाटते की आत्याबाई आल्या तर आपली चोरी पकडली जाईल आणि आपल्याला दूध पिता येणार नाही. म्हणून ती विचार करते आपण जर मागच्या घराच्या उतरणीपाशी जाऊन बसले तर. मग ती जशी मागच्या घरा मागचं घर ओलांडते तशीच सून सासूकडे आणि सासू सुनीकडे बघते आणि सुनबाई काही विचारायच्या आधीच सासूबाई म्हणतात, सुनबाई हा दुधाचा ग्लास घेऊन इकडे कुठे? तेव्हा खेडेगावातील सुना जरा हुशारच असतात. सुनबाई म्हणतात, अहो तुम्ही हा भात कोरडा कोरडा कसा खाल, म्हणून तुमच्यासाठी दूध घेऊन आले. विठ्ठल. माझा दृष्टांत चांगला सांगायचा भाव असा की विश्वास ठेवा. विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता राहिली अनंता मग कोठे. आणि परमार्थामध्ये विश्वास महत्त्वाचा आहे.
माझ्या शबरी मातेने मातंग ऋषीच्या शब्दावरती विश्वास नसता ठेवला तर प्रत्यक्षात रामप्रभू तिला भेटायला नसते आले. ज्यावेळेस शबरीचे लग्न ठरते, मंडप सजतो, शबरराजा आनंदित होता की उद्या माझ्या मुलीचं लग्न आहे. आणि तेवढ्यात शबरी मालाचे हळदीचे अंग घेऊन माला बाहेर येते आणि बघते तर काय, हजारो पशुपक्षी अंगणामध्ये उभे आहेत. मग त्या आईला विचारते, आई एवढे पशुपक्षी कशासाठी? तेव्हा आई म्हणते, उद्या तुझे लग्न आहे ना, तुझ्या लग्नात जे काही पाहुणे येतील त्यांना या पशुपक्ष्यांचं मांस शिजवून खाऊ घालायचं आहे. ती तिला वाईट वाटते. ती विचारते, माझ्या लग्नात दुसरं काही बनवता येणार नाही का? तेव्हा आई म्हणते की आपली ही परंपराच आहे, जे काही पाहुणे येतील त्यांना पशुपक्ष्याचं मांस शिजवून खाऊ घालायचं आहे. मग ती द-, दिवसभर त्या पशुपक्ष्यांकडे बघत रडत बसते आणि नाविलाजाने रात्रीच्या वनात पळून जाते. ती दुसरीकडे न जाता मातंग ऋषीच्या आश्रमासमोर जाऊ-, जाऊन राहते. मातंग ऋषीच्या समोर जाण्याची हिंमत नाही होत, तर ती दररोज सकाळी लपून रस्ता साफ करत होती. मातंग ऋषीला प्रश्न पडला, हा रस्ता दररोज कोण साफ करत असेल? एके दिवशी माझ्या शबरी मातेला उठण्यासाठी उशीर झाला. मग ती रस्ता साफ करत होती, तेवढ्यात मातंग ऋषी आले आणि म्हणाले, बाळा तू कोण आहेस आणि हा रस्ता का साफ करत आहेस? तेव्हा शबरी माता म्हणती, मी शबरी, शबरराजाची मुलगी. आणि तिच्यासोबत जे काही प्रसंग घडला ते सगळं सांगते. मातंग ऋषीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि ते म्हणतात, तू जर का हा रस्ता दररोज ना दररोज निस्वार्थपणे साफ करत राहिलीस ना तर तुला याच रस्त्याने श्रीराम प्रभू, प्रभू भेटायला येतील. मग ती वाट बघते.
आज मेरे राम जी का आमन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. आज मेरे राम जी का आमन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. आज मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. आज मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा.
माझी रामधून वाजवते काय करेल?
आएंगे रघुराय गोत्र पर आसन पर जाओगे, बैठे बैठे के अपने हाथों से गिराओगे. ए सात सात दर्शन देखा पावन होगा, सबरी में पुण्य का पावन होगा. आज मेरे राम देखा पावन होगा, सबरी में पुण्य का पावन होगा. आज मेरे राम देखा पावन होगा.